तिन्ही सेनेच्या पाठिंब्यामुळे मी भारावून गेलो, शिवाजीराव पाटील. शिवसेना उबाठा गटाचे तालुका प्रमुख लक्ष्मण मनवाडकर यांचा पदाधिकाऱ्यांसह अपक्ष उमेदवार शिवाजीराव पाटील यांना जाहीर पाठिंबा. काल कोवाड येथे जाहीर सभेत माजी मंत्री भरमूअण्णा पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत पाठिंबा दिला.
यावेळी मनसेचे प्रमुख नागेश चौगुले, अडकूरचे युवा नेते अडकूरकर सरकार, आजी माजी सैनिक, शिवसैनिक, परिसरातील अनेक तरुण मंडळी शिवाजी भाऊंच्या पाठीशी खंबीरपणे राहत आहेत. या पाठिंब्यामुळे शिवाजीराव पाटील भारावून गेले. शिवसेना, मनसे सेना, श्रीराम सेना तिन्ही सेनेसह सर्व पक्षीय नेता म्हणून शिवाजीराव पाटील यांना पाठिंबा मिळत आहे, असं लक्ष्मण मनवाडकर यांनी सांगितलं आहे.
तुम्ही काय केलं, तुमचे तेवढे पदं भेटलीत, आमदार एकदा दोनदा तीनदा, तुमच्या घरात 3 वेळा खासदारकी, 4 वेळा खासदारकी, त्यावरती बोला ना. तुमच्या पण दुसऱ्या पण घरामध्ये 3-3 वेळा आमदारकी दिली. हे घराणशाही तुम्ही काय कुठल्या सामान्य माणसा शेतकऱ्यांनी काम करू नये की समाजकारण करू नये की राजकारण करू नये असं वाटते. खरं मी खूप भयभीत झालो आहे. आत्ता एक मी एकाने सांगितलं की भाऊ मी सावर्ड्यात जाऊन काय ते धमकावतो, कधी करू रे माझी आई. मी 5 वर्ष वेड्यासारखा 2019चा पराभव स्वीकारून आमदार राजेश पाटील साहेबांना शुभेच्छा दिल्या आणि सांगितलं, त्यांनी पण मला शुभेच्छा दिल्या, भाऊ तुमचं सरकार आलं म्हणून. खरं माझं काही झालं नाही, सरकार आमदार पण गेली, सरकार पण गेलं आणि मुख्यमंत्रीपद गेलं. कारण मी खचलो नाही का चंदगड विधानसभेच्या मायमाऊलींनी, माझ्या वडीलधाऱ्यांनी आणि आदरणीय आमचं चंदगड तालुक्याचं भाग्यविधाता भरमूअण्णा पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली आज जो एवढा प्रचंड 17,000चं मताधिक्य भेटलं त्याची किंमत होत नाही आहे. आणि आता खरोखर 6 मिनटं वाचलेत, 2 मिनटामध्ये मला मुद्दे मांडायचे आहेत. आज मी अपक्ष असून मला पक्षाच्या शरद पवार साहेबांचे पण निरोप आले, सगळे आले, वेटिंग थांबले. तुम्ही सांगितलं बाबा फक्त तुम्ही झोपून राहा घरी, आम्ही तुम्हाला 50 लीडर आमदार करतो. खरं मी भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आहे आणि आदरणीय आमचे चंदगड तालुक्याचे भाग्यविधाता आदरणीय अण्णा भरमू आमचे नेते आहेत आणि त्यांच्याच नेतृत्वाखाली सगळ्या निवडणुका, ही निवडणुका आणि सगळ्या निवडणुका. आणि एकच मला आवर्जून बोलायचं आहे, एका व्यक्तीबद्दल एवढे पक्ष, जे राष्ट्रीय पक्ष, महाराष्ट्रातले सर्व सन्माननीय पक्ष, राजसाहेब ठाकरे साहेबांचा पक्ष, उद्धव साहेबांचा पक्ष, एकनाथ शिंदे साहेबांचा पक्ष आणि हे 3 मातंबर पक्षांनी मला सपोर्ट केला. फक्त विकासाच्या मुद्द्यावरती आदरणीय गंगाधर वसकुटे साहेबांनी सपोर्ट केला. आज बाबासाहेबांचे आपले लाडके आमचे मित्रबंधू अडकुळ साहेबांनी सपोर्ट केला, नेसरीचे सरपंच सपोर्ट केला, शेतकरी संघटने सपोर्ट केला. आज कितीतरी संघटनेने भरभरून सपोर्ट केलेत, आशीर्वाद दिलेत. फक्त विकासाच्या मुद्द्यावरती मी सांगितलं बाबा आपल्या डोक्यात फक्त विकास करायचा आहे, डोक्यात काय नाही आहे. आणि माझी आखणी सर्व करून बसलो आहे मी. म्हणजे तुम्हाला जे स्वप्न दाखवलं की बाबा काय नसते वेळी 103 कोटीचा विकास निधी मी दिला. आणि आपल्या कोवाड भागात पण एक आणि मुद्दा मला आवर्जून बोलायचं आहे. सर्व घाईघाईत माझं मनस्थिती माझी पण आता काय बोलून काय नाही असं झाले, कारण इथे बसलेले सर्व सन्माननीय माझे कोवाडवासी आणि या पंचक्रोशीतली सगळेच माता भगिनी, माझे वडीलधारी बंधू भगिनींनो, आज मला खूप काय बोलायचं होतं तुमचं एवढं सर्व हे सर्व वैभव बघून खरं वेळेचा अभाव आहे आणि मी काय करत नसते माझे ते आरोप होतात. तर आता परत बघून सुद्धा मग म्हणतील की बस माहिती पडून सुद्धा करतील. आणि आता काय आरोप होतील तर अण्णा 88 वरती त्यांच्यावरती होऊ दे, काय गुन्हे बिन्हे दाखल तर अण्णावरती होऊ दे, काय टेन्शन नाही, त्यांचं कोण काय वाकडं करत नाही, एवढं माहिती आहे. खरं वास्तव काय, अरे तुम्ही तुमच्याकडे एवढं झाल्यानंतर तुम्ही ह्या 40 वर्षाच्या राजकारणामध्ये तुमच्या घरात एवढी पदं आली, तुम्ही किती हॉस्पिटल आणले, किती कॉलेज आणले, आज मुली 10वी 12वी कॉलेज शिकतात, त्यांच्याकडे किती कॉलेज आणलेत, किती तुम्ही रोजगार आणलात, किती तुम्ही व्यायामशाळा केली, किती आणलेत, किती तुम्ही फर्स्ट स्पोर्ट्स अकॅडमी तालमी केल्यात, किती तुम्ही कारखाने उभे केलेत, तुम्ही किती त्याच्यावरती बोला ना. तुम्ही उठला की बाबा तुमचे ठरलेले आमदार फिक्स आहेत, एक कारव्यामध्ये, एक अडकूरमध्ये आणि एक नूलमध्ये, त्यांच्याशिवाय तुम्ही काय बोलत नाही. जो कार्यक्रम तुम्ही बंद पाडला. आणि विचार करतो जर अण्णासारखा जर व्यक्ती आज या चंदगड तालुक्यामध्ये त्याचा जन्म झाला नसता आणि आमदार तुम्ही नसता केला आणि जर मंत्री नसते झाले तर काय खरं नव्हतं. हे पाणी साठवून जे अण्णांनी धरणं आणि तलाव केलेत म्हणून आज आपल्याला दूध डेअरी पतसंस्था सेवा सोसायटी आणि सगळे तुम्हाला हे चारा पाणी आणि पीक पाणी दिसते अण्णांचं, ह्याच्यामध्ये सिंहाचा वाटा आहे. आणि असा नेता पुन्हा आपल्या भागामध्ये होणार नाही. आज त्यांचा वयाचा आधार तरी करा आणि त्यांना मान सन्मान द्या, कारण का त्या व्यक्तीने आज पण पायामध्ये भिंगरी लागून आज फिरतात. आज सगळ्या सुखादुखामध्ये अण्णा पहिला पोचतात. आणि मी समजतो माझी लायकी पण नाही आहे अण्णांच्यासोबत काम करायला, केवढ्या स्पीड अण्णांचं आहे. अण्णा सभा सोडतात, खरे का घराचा मूर्त झाला तर अण्णा पहिला तिथं पोचतात. अण्णांचा सभा बघून आज मी त्यांचा आदर्श घेऊन काम करायला बघतोय, कारण अण्णासारखं काम मी करू शकणार नाही. एवढंच सांगतो की आज आदरणीय आमचा आराध्य दैवत म्हणणार नाही की दैवत म्हणेन की ज्या देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून मी आज ज्या राजकारणात उतरलो, आज महाराष्ट्र माथाडीचा अध्यक्ष आहे, आज माथाडीचे 22 ऑफिस आहेत आणि मुंबई बेस्टचा अध्यक्ष आहे, 3 ऑफिस आहेत 25 आणि माझी स्वतःचे 3 ऑफिस असतील 28. थोडं केल्यानंतर आम्हाला वेळ काय नसतो. आम्ही गाडीमध्ये आजच्या परिस्थितीमध्ये भाकरी कुस्करून डाळीत पण टाकतो, भाजी टाकतो, भात पण टाकतो आणि चमच्याने खातो. स्पेशल डिश केलं तरी पण लोकं काय काय बोलतात, बरं वाटत. आणि मला एवढंच बोलायचं, अण्णा 2 मिनटं वाचलं, तुम्ही 10 मिनटं बिंदास बोला, काय होतं आम्ही शेतच्या खाली जातो. कारण अण्णा आज चंदगड ग्रामपंचायत करून आणली, मी आणली, आपण आणली, निवडून दुसऱ्याला दिलं, दौलत बंद पडला, सुरू केला, तो माझ्या उभे राहिला. आज कोवाडच्या भागामध्ये जे पुराणे घातलं होतं, वेढलं होतं, तर आमचे व्यापारी सर्व सगळं झालं. तर त्यावेळेला आदरणीय चंद्रकांत पाटील साहेबांनी मोठा निधी आणि मी माझ्या स्वामी प्रतिष्ठानच्या माध्यमातून ह्या देवळामध्ये मोठा जेवढं होईल तेवढं दिलं हो. खरं त्यावेळेला मताधिक्य असं मी मतासाठी नव्हतं दिलं आणि मी अपेक्षित पण नव्हतं उमेदवार आहे का तुम्ही मला आशीर्वाद दिला नाही काय माहीत नाही. आणि तुमच्या डायरेक्शनमध्ये जे 15 लोकं की 14 लोकं होती ना पुरामध्ये हेलिकॉप्टर घेऊन गेलं, तो माझा फोन होता आणि विजय कडूकरनी मला सांगितलं होतं आणि मी देवेंद्र फडणवीस सांगितलं, साहेब अशी जी परिस्थिती आहे आणि असं असं साहेबांनी त्यांचं हेलिकॉप्टर पाठवलं आणि तेव्हा ती 14 लोकं वाचली. कारण मी बघत नाही, ते आपले कर्म करत राहायचं, नियती साफ ठेवायची, नियती फळ देते. आज माझे काही नाही हो, तुमच्या चपलाचं ढीग शोभाने काही नाही आहे, कारण विकास कामं करून दाखवायचं असते. विकासाबद्दल तुम्ही बोला ना, मी तुमच्या नाही तर मी एकदा बोललो होतो पत्रकार बांधवांना की सगळ्यांना एक 5 उमेदवार बसवा. आता जे पावसाळ्यामध्ये बेडकं येतात तसे आले, 5 वर्ष दिवस रात गल्ली गल्ली गाव आणि गाव फिरतोय, लॉकडाऊन असू दे, करोना काळ असू दे, सगळ्या गोष्टी बघतोय, मेडिकल कॅम्प असू दे, सगळं बघतोय.
महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.